जालना महापालिकेच्या प्रारूप प्रभाग रचनेवर जिल्हाधिकारी कार्यालयात आज सुनावणी पार पडली. राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेनुसार जालना महापालिकेच्या प्रारूप प्रभाग रचनेवर आज शुक्रवारी जिल्हाधिकारी यांच्या दालनात सुनावणी पार पडली. दिनांक 3 ते 15 सप्टेंबर या कालावधीमध्ये सूचना व हरकती मागवण्यात आल्या होत्या. त्यामध्ये विविध प्रभागांबाबत एकूण 34 हरकती प्राप्त झाल्या होत्या. सुनावणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयाने सर्व हरकतदारांना बोलावले होते. या सुनावणीसाठी 28 हरकतदार हजर राहून आपली मते मांडली, तर 6 हरकतदार गैरहजर राहिले. जिल्हाधिकारी यांनी सर्व उपस्थितांचे म्हणणे सविस्तरपणे ऐकून घेतले. प्रभाग रचनेबाबतच्या या सुनावणीमुळे पुढील प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि लोकाभिमुख होण्यास मदत होणार असल्याचे प्रशासनाने सांगितले.
होतं आणि तुम्ही काय ऑब्जेक्शन घेतलेलं आहे? कुठल्या प्रभागातून तुम्ही इच्छुक आहात आणि तुमच्या प्रभागाचं नाव, नंबर काय?
प्रभाग क्रमांक 3मधून मी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे और आज माझी सुनावणी होती. मी कलेक्टर साहेब मॅडमला, कमिशनर साहेबाला आज ते सुनावणी माझी झालेली आहे. त्याबद्दल त्यांना सांगितलं मी, मला पटलं, माझ्या वार्ड प्रभाग क्रमांक जसं तुम्ही जुना होता ते करून दिलं तर मी थांबल, नाहीतर मी नंतर कोर्टात न्यायालयात जाणार आहे.
तर तुमचे आक्षेप होते काय नेमके?
आक्षेप हे होते की प्रभाग क्रमांक 3मध्ये जे आता वाढ वाढलेला आहे, तो ते वाढल्यानंतर ते प्रभाग आम्ही कट झालेला ते.
कुठला कुठला भाग? तुमचा जो जुना भाग होता तो कटलेला आहे का?
ते जुना भाग जो होता आमचा कटलेला आहे. सुखशांतीनगर, SRPF, ते कॉलनीमध्ये गेलेलं आहे, दुसऱ्या कॉलनीमध्ये. प्रभाग क्रमांक 4, आता 4 प्रभाग झाले ना, तो 4 झाल्यानंतर वाढलेलं पाहिजे, कमी नाही पाहिजे ना, म्हणून मी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे.
मग आता तुमचं जर ऑब्जेक्शन यांनी स्वीकारलं नाही तर पुढचं पाऊल तुमचं काय असणार आहे?
कोर्टात जाऊ, न्यायालयात, हायकोर्टात.
तर तुमचं नाव काय?
कपिल श्रावण भुरेवाल.
वार्ड क्रमांक
3, प्रभाग क्रमांक 3.